राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती उद्या दिनांक 2 ऑक्टोंबर रोजी असणार आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचं जे प्रमुख ध्येय होतं, त्यांना स्वच्छता खूप आवडायची. महात्मा गांधीजींनी स्वच्छतेसाठी पूर्ण आयुष्यभर त्यांनी स्वच्छता आणि भारतात स्वातंत्र्यासाठी लढा दिला. त्यांनी निमित्त आपण आज स्वच्छतेची शपथ किंवा स्वच्छतेची प्रतिज्ञा घेणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम सर्व विद्यार्थ्यांना उभे करायचं आणि त्यांना पुढीलप्रमाणे शपथ द्यायची आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी 100 तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही घाण करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब, माझी गल्ली किंवा वस्ती, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाही व घाण होऊही देत नाहीत. या विचारांचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील. यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे हे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. अशा प्रकारची स्वच्छतेची शपथ उद्या दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. धन्यवाद.